आज मी मस्त आणि टेस्टी असा केक बनवलेला आहे. तर मैदा आणि कोको पावडर वापरून मी हा केक बनवलेला आहे. तो खूप टेस्टी झालेला होता. तर हा केक बनवण्यासाठी मी ते तीन ते चार चमचे तूप घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी साखरेची पावडर करून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी साखरेची पावडर करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी एक वाटी मैदा टाकून घेते. तर ह्याच्यामध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा वाटी दूध घेतले. तर आपल्याला दूध लागेल तसं याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर लागेल तसं घ्यायचं आहे. जर परत एक्स्ट्रा लागलं तर अजून थोडं दूध घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि व्यवस्थित एकाच दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे आपल्याला. आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते. अर्ध बॅटर जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे आणि थोडंसं वरती कोको पावडर ॲड करून घेणार आहे आणि त्याच्या ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कन्सिस्टन्सी व्यवस्थित करण्यासाठी त्याच्यामध्ये पण दूध आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तर दूध मिक्स करून आपल्याला अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तर आपले हे दोन्ही बॅटर तयार झालेले आहेत. आता मी एक कुकरचा डबा घेत आहे, त्याला ग्रीस करून घेते तेलाने. तर तेलाने याला ग्रीस करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आधी मी कोको पावडर टाकलेलं बॅटर घालून घेते. तर अशा प्रकारे ते मी कोको पावडर टाकून घेतलेलं बॅटर घालून घेतलेलं आहे आणि नंतर दुसरं बॅटर घालून घेते. तर अशा प्रकारे मी दोन्हीही बॅटर घालून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी आता सुरीने डिझाईन काढून घेते. तर तुम्हाला हवी तशी इथे डिझाईन काढून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर अशा प्रकारे मी ते डिझाईन काढून घेतलेले आहे आणि मी ते तोपर्यंत दहा मिनटं आधी कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर दहा मिनटं आपल्याला कुकर आधीच प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे माझी डिझाईन काढून झालेली आहे.
तर इथे मी कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता आणि कुकरमध्ये एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती मी हे बॅटर हा टीन ठेवून देते आणि आपल्याला तीस ते चाळीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. तर चाळीस मिनटानंतर बघा मी ते सुरीने चेक करून घेते. जर बॅटर सुरीला चिकटला नाही म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे ते आपला केक तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तो काढून थोडा वेळ गार करून घे. ते आपला केक गार झालेला आहे. तर इथे सुरीच्या सहाय्याने मी आधी कडेने अशा प्रकारे केक काढून घेते आणि त्याच्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये असा केक काढून घेतलेला आहे. बघा किती मस्त केक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे कमी साहित्यामध्येच मी हा केक बनवलेला आहे. तर किती छान आणि दिसायला जेवढा मस्त आहे तसाच खायला ही खूप टेस्टी झालेला आहे. तर अशा प्रकारे मी त्याचे काप करून घेते आणि इथे बघा आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे एकदा केक करून बघा.